आहे तुमच्या आपले लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात आदितीताई तटकरे मॅडम यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींना ताईंना तीन हजार रुपये कोणाला मिळणार आहेत, जून प्लस जुलैचा हप्ता, तेरावा हप्ता कधी मिळणार आहे, डबल हप्ता तीन हजार रुपये येईल का, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे, तर बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांनी काय ट्विट करून माहिती दिलेली आहे, तर बघा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार लिंक बँक खात्यामध्ये उद्यापासून सन्मान निधी जमा होणार आहे. तर बघा, ही आताची मोठी अपडेट आहे. तसेच पुढे बघा, या ज्या लाडक्या बहिणी आहेत या लाडकींच्या खात्यात जमा होणार तीन हजार रुपये जून प्लस जुलैचा हप्ता. तर कोणाकोणाला जमा होणार आहेत, खरं काय आहे, संपूर्ण माहिती आपण बघूया या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे शेवटपर्यंत, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती असते. पुढे बघा, विधानसभेपूर्वी सुरू झालेल्या या योजनेचा लाभ लाखो महिलांनी घेतला, मात्र सध्या या योजनेसंदर्भात काही अडथळे समोर येत आहेत. सरकारने काही नवीन निकष लावल्यामुळे काहींची नावे वगळण्यात आली आहेत. तर गेल्या काही महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचं पोर्टल बंद आहे, तर काहींच्या बँक खात्यात जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. तर बघा, लाडकी बहीण योजनेचं जे पोर्टल आहे ते बंद आहे. पोर्टल लाडकी बहीण योजनेचं खूप जण मेसेज करत आहे की हे जे पोर्टल आहे ते बंद आहे, तर ओ टी पी येत नाही, बहुतेक काही काही कारण आहेत. तसेच पुढे बघा, तर मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जून आणि जुलै महिन्याचे हप्ते मिळून एकत्रित तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. तर बघा, ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांना जुलै प्लस जून प्लस जुलै अशी तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. लाभार्थी महिलांनी घाबरून जाण्याची गरज नाही. जुलै दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अनेक लाभार्थी महिलांना एकूण अकरा हप्ते अकरा हप्ते म्हणजेच सोळा हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. बघा, सोळा हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि दमदार अपडेट आहे. पुढे बघा ताईंनो, तसेच महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो.
म्हणजेच तुम्हाला बघा सोळा हजार पाचशे रुपये जे आहेत ते अकरा हप्ते एकूण जमा झालेले आहेत. सोळा हजार पाचशे त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. मात्र पोर्टल बंद असल्यामुळे नव्या लाभार्थ्यांना अर्ज करता येणार नाही. तर तसेच पुढे बघा, ज्या ज्या महिला आहेत त्या महिलांसंदर्भात जो तुमचा घेतलेला आहे, जो निर्णय घेतलेला आहे, योजनेसंदर्भात काही अडथळे समोर येत आहेत. सरकारने काही नवीन निकष लावल्यामुळे काहींची नावे वगळण्यात आली आहेत. तर गेल्या काही महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचं पोर्टलसुद्धा बंद करण्यात आलेलं आहे. तसेच लाडक्या बहिणींना हे पैसे लवकरात लवकर जमा व्हावेत त्यासाठी मोठे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झालेले आहेत शासनाचे. तर बघा, सोळा हजार पाचशे रुपये सोळा हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. बँक डी बी टी असलेल्या बँक खात्यात account number, Aadhaar card link असलेल्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत. परंतु अजूनपर्यंत बहुतेक ताईंना हे पै पैसे जे आहेत पंधराशे रुपये ते आलेले नाहीत. तर बहुतेकांना अजून आलेले नाहीत. तर बघा, ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत आलेले नाहीत त्यांना जून प्लस जुलैचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच पुढे बघा, जो तुमचा पुढील हप्ता जो आहे, येणारा हप्ता तेरावा हप्ता, तर लवकरात लवकर जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट, जे बी नवीन काही बारीक सुरीक माहिती असते, सर्व माहिती मी तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न असतो करत असतो. त्यामुळे तुम्ही एकच करा की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, लाईक करा आणि शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, एवढेच तुम्हाला रिक्वेस्ट असते. चॅनलला सबस्क्राईब करा एवढीच रिक्वेस्ट असते. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही योजना जी आहे ती क्रांतिकारी योजना ठरलेली आहे आणि सर्व महिलांसाठी अतिशय चांगल्या प्रकारे ही योजना पाठवण्यात आली, म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारे हप्ते जमा करण्यात आले आहे. आता एक एक वर्ष पूर्ण होत आलेलं आहे, लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही कोणत्याही प्रकारे. महायुती सरकारने सांगितले की तुम्हाला आम्ही पैसे देणार म्हणजे देणारच. तर अशा प्रकारे जे विरोधक आहेत ते टीका करत होते की ही योजना बंद होईल, असं होईल, तसं होईल, परंतु एक वर्ष पूर्ण यशस्वीरित्या पार पडलेले आहे आणि चांगल्या चांगलं म्हणजे बहुतेक बहिणींना हे पैसे आलेले आहेत. तर बघा, ज्यांना ज्यांना पैसे आलेले नाहीत तर शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही ज्यांना ज्यांना पैसे आले नाहीत त्यांना एस एम एस पाठवा, कोणत्या कारणामुळे पैसे आले नाहीत त्यांना कळेल लाडक्या बहिणींना की कोणत्या कारणामुळे हे पैसे आम्हाला आलेले नाहीत. जेव्हा तुम्ही फॉर्म भरतात तेव्हा फॉर्म ॲप्रुव्हलचा मेसेज बरोबर येतो, ॲप्रुव्हल मेसेज. जेव्हा पैसे पडतात तेव्हा डी बी टीचा मेसेज तुम्हाला येतो. आणि मग योजना जर बंद झाली तर आम्हाला पैसे काय येत नाही, तर त्याचं कारण काय आहे तो सुद्धा मेसेज तुम्हाला आला पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर सर्वांना हा मेसेज आला पाहिजे की आम्हाला कोणत्या कारणांमुळे हे पैसे येत नाही आणि तुम्हा आम्हाला पुढे काय करावं लागणार आहे. तर जेव्हा महिलांना हे प्रॉब्लेम क्लिअर होतील तेव्हाच त्यांना समजेल की पुढे काय करायचं आहे काय नाही, बरोबर आहे की नाही? तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, तर शासनाला विनंती आहे की तुम्ही लाडक्या बहिणींना जे वेब पोर्टल आहे, जे लाडकी बहिणींचं पोर्टल आहे त्यावर जाऊन तुम्ही काहीतरी तिथं सुचवा, त्यांना सूचना कळवा की आम्हाला या या कारणांमुळे पैसे येणार नाहीत, या या कारणामुळे तुमचे जे जे अपूर्ण आहेत डॉक्युमेंट किंवा कोणत्या कोणत्या निकषांमध्ये तुम्ही बसत नाही किंवा जे बी कारण असेल ते कारण तुम्ही स्पष्ट मॅसेजमध्ये सांगा की आम्ही लाडक्या बहिणींना हे पैसे येणार नाहीत. तर ही अशा प्रकारे ही सर्वात मोठी आताची गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी शासनाने जी योजना सुरू केलेली होती चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या पार पडलेली आहे. तुमचा तेरावा हप्ता जो आहे तो आता तुम्हाला लवकरात लवकर जमा होणार आहे आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि ज्या जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.